नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. धर्मराव बाबा आत्राम यांनी आपल्या मुलीला दिलेल्या थेट इशाऱ्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अहेरी येथे आयोजित जनसन्मान यात्रेच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी त्यांच्या खुर्चीवर डोळा ठेवरा-, ठेवणाऱ्यांना थेट नदीत फेकण्याचा इशारा दिलाय. आत्राम म्हणाले, जो कोणी माझ्या खुर्चीवर बसण्याचा प्रयत्न करेल त्याला नदीत फेकून द्या. त्यांच्या या विधानाने राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. तसेच त्यांनी शरद पवार गटावर जोरदार टीका केली. ते म्हणाले, शरद पवार गट माझं घर फोडण्याचं काम करत आहे. जी मुलगी बापाची होऊ शकली नाही ती तुमची कशी होईल? यामुळे आत्राम आणि त्यांच्या मुलीमधील राजकीय संघर्षाची चर्चा अधिक गडद झाली आहे. धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीने शरद पवार गटाकडून निवडणूक लढण्याचा दावा केल्यामुळे हे प्रकरण अधिकच गुंतागुंतीचं झालंय. मात्र धर्मराव आत्राम यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की विरोधकांकडून मुलीला हाताशी घेऊन पक्ष फोडण्याचे काम सुरू आहे. ते पुढे म्हणाले, माझ्याकडे दुधारी तलवार आहे. एक मुलगी गेली तरी अजून एक मुलगी आणि एक मुलगा माझ्याकडे आहे. तसेच त्यांनी विरोधकांना इशारा दिला की त्यांच्या वाटेला गेल्यास तलवार बाहेर काढली जाईल. धर्मराव बाबा आत्राम यांच्या या आक्रमक विधानामुळे महाराष्ट्राच्या राजक-, राजकारणात नवी उलथापालथ होण्याची चिन्हे आहेत. त्यांच्या मुलीच्या बंडखोरीची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असून या राजकीय नाट्यात पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धर्मराव बाबा आत्राम यांच्या मुलीला दिलेला थेट इशारा आणि शरद पवार गटावर केलेली टीका यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. त्यांच्या विधानामुळे एक नवीन राजकीय संघर्ष उभा राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यांची मुलगी बंडखोरी करून विरोधी गटातून निवडणूक लढणार असल्याच्या चर्चामुळे ही परिस्थिती अधिक चिघळत आहे. धर्मराव बाबा आत्राम यांच्या या विधानावर पुढील काही दिवसात कोणती प्रतिक्रिया येतात आणि राजकीय हालचाली कशा घडतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.